मी प्रमोद सस्ते, प्रगती चळवळ युट्यूब चॅनलच्या दर्शकांचे मनपूर्वक स्वागत आहे. महाराष्ट्र राज्यातील सर्वात प्रतिष्ठेची सहकार क्षेत्रातली निवडणूक म्हणजे माळेगाव साखर कारखाना आणि भूतो ना भविष्यती असं ह्या माळेगाव कारखान्यामध्ये चार पॅनल म्हणजे चार पॅनलमध्ये ही लढाई आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यातील कष्टकरी शेतकरी पॅनल हा एक पारंपरिक पॅनल म्हणजे आपण जर पाहिलं तर चंद्रअण्णांचा एक पॅनल आणि अजितदादा गटाचा किंवा शरदचंद्र पवार गटाचा जो पॅनल होता ह्याच्यामध्ये अजितदादा पवार यांचा एक वेगळा पॅनल आणि शरदचंद्र पवार यांचा एक पॅनल असं त्याच्यामध्ये विभागणी झाली आणि आता चार पॅनलमध्ये ही सरळ सरळ लढत आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यातील आपल्यासोबत आहेत कष्टकरी शेतकरी पॅनलचे हनुमंत बाबूराव तावरे. नमस्कार साहेब.
नमस्कार.
आपल्या प्रगती चळवळ युट्यूब चॅनलच्या दर्शकांना मला सांगा, हा जो पॅनल आपण कष्टकरी शेतकरी पॅनल, हा पॅनल नेमका कोणत्या उद्देशानं स्थापन केलाय तुम्ही?
नमस्कार. आम्ही कष्टकरी शेतकरी पॅनल हा शेतकऱ्यांना ऊसाच्या दराबाबत आज जे माळेगाव कारखान्याच्या संचालक मंडळाने चालू सीजनमध्ये शेजारी फलटण असेल, स्वराज असेल, साखरवाडे असेल, ह्या कारखान्याने 3100 रुपये दर दिला आणि माळेगाव सारखा साखर कारखाना इतका नावाजलेला पवार साहेब असत्याल, दादा असत्याल, त्यांनी 2800 रुपये दिला. त्यामुळं 2800 रुपये दराचं हे करून लोकांनी गेटकेनच्या बाबत आपला 1.5 ते 2 लाख क्रेशिंग कमी झालं. कारखान्याच्या अधोगतीची वाटचाल चालू आहे. आज कारखान्याकडं पतसंस्था करण्याची वेळ आली आणि नंतर दर दिला, पण गट हे गेटकेन आज कमी प्रमाणात आला, क्रेशिंग कमी झालं आणि ह्यांचे कारखाने 17-17 हजार टन गाळतात आणि माळेगाव सारख्या कारखान्याला ही वेळ आणली. ही कशाच आहे या प्रतीक आहे की ह्यांना ही खाजगीकरणाकडे वाट चालू आहे ह्यांची. त्यासाठी आज नदीच्या पाण्याचा प्रश्न आम्ही मांडतोय. अजून आमच्या केसेस आहेत. आज प्रदूषण नदीत येत आहे. माळेगाव कारखाना असेल, हेरिटेज असेल, हे काही नाही. नुसतं प्रकल्प 50 कोटीचं राबवलं, 50-50 कोटीचं पाणी शुद्धीकरण अजिबात नाही झालं. ह्या जे गोष्टी आहेत त्यासाठी आम्ही ह्या शेतकऱ्याच्या हिताच्या दृष्टीनं शेतकऱ्याला एक रास्त भाव मिळाव म्हणून आम्ही आज कष्टकरी शेतकऱ्याच्या पॅनल माध्यमातून सभासदासमोर जातोय आणि सभासदाला आम्ही चांगला ऊस दर देऊ. आम्हाला जर ह्या साखरेच्या ह्यात असेल, कुठल्याही असं असेल, इथेनॉल असेल, ह्या बी ह्याच्याबाबत आम्ही चांगली ही प्रगती करून शेतकऱ्याला रास्त भाव देण्याचे आम्ही हे करू असं शेतकरी संघटनेच्या शेतकरी पॅनलच्या वतीनं मी हे करतो. तसेच आज पॉलिटेक्निकल असेल, हे असेल, इथला जर कारभार बघितला तर चुकीच्या मार्गाने चालला. जे राज्याचे उपमुख्यमंत्री त्यांनी सुद्धा आज ह्याच्यात कारखान्यात उमेदवारी ब वर्गातनं घेतली, म्हणजे हे कुठलं हे आहे? आज कारखान्याकडे कुठल्याही बघतात, शेतकऱ्याचा कारखाना सहकार
आपला एक अतिशय महत्वाचा आरोप झाला की राज्यामध्ये जे उपमुख्यमंत्री आहेत ते हुकुमशहासारखे वागतायत किंवा भांडवलशाही धोरण त्यांचं आहे, त्यांचं सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता, हे जे धोरण आहे ह्याच्या विरोधात तुम्ही बोलताय.
पैशातून सत्ता.
आज कष्टकरी तुम्ही शेतकरी आहात, या शेतकऱ्याला न्याय मिळत नाहीये, त्यांच्या मालाचा जो दर आहे योग्य दर त्यांना मिळत नाहीये. शिवाय तुम्ही सगळ्यात महत्वाचा प्रश्न उपस्थित केला की नदीमध्ये प्रदूषण जे होत आहे, अगदी पलीकडची फलटण तालुक्यातली हेरेज जे दूध डेअरी आणि इथे फलटण म्हणजे बारामती तालुक्यातून जे प्रदूषण केलं जाते त्याविषयी तुम्ही प्रश्न उपस्थित केलेला आहे. एक स्थानिक नागरिक म्हणून किंवा एक स्थानिक शेतकरी म्हणून हे जे तुमचे प्रश्न उपस्थित करताय, मग हे सगळे प्रश्न ह्या साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये तुम्ही सभासदापर्यंत घेऊन जायचा ही विषय सांगताय. मग इथं ज्यावेळेस तुम्ही सभासदांसोबत आज मला वाटतं प्रचाराला काल इकडे नारळ फुटलेला आहे तुमचा, ज्यावेळेस तुम्ही सभासदांच्या समोर जाताय त्यावेळेस सभासदांच्या प्रतिक्रिया काय येतात?
सभासदांच्या ह्या प्रतिक्रिया येतात की कामगार भरती असेल त्यातलं सभासदांना डावललं जातंय, घराणेशाही चालल्यागत चालली, घराणेशाही चालली म्हणजे कुठल्याच सर्वसामान्य शेतकऱ्याचा सभासदाचा मुलगा तिथं घेतला जात नाही.
घराणेशाही.
ज्याच्या दारात फोर व्हीलर आहे तोच त्याचाच मुलगा लागतोय कामाला.
तुम्ही अतिशय मोठा आरोप करताय की सहकारी साखर कारखानदारीचा जो हा राजकारणाचा भाग आहे त्याच्यामध्ये घराणेशाही, तुम्ही एखादी नोकर भरती करता त्यावेळेस सुद्धा तिथे भेदभाव केला जातोय, स्थानिकांना डावलं जातंय आणि सगळ्यात महत्वाचं इथे गुलामगिरीची व्यवस्था ही त्यांनी निर्माण केली, अशा पद्धतीचा तुम्ही आरोप करताय. मला वाटतं हे अतिशय गंभीर बाब आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री जे आहेत त्यांच्यावरती सुद्धा इतके चांगले म्हणजे त्यांच्या स्थानिक जो मतदारसंघ आहे, विधानसभा मतदारसंघ आहे, ह्याच्यामध्ये एवढी जर गंभीर परिस्थिती असेल तर पूर्ण राज्याचं चित्र हे नेमकं काय असेल हे आपण कल्पना करू शकतो. मग तुम्ही ह्या आपला जो पॅनल आहे कष्टकरी शेतकरी पॅनल, ह्याच्या माध्यमातून सभासदांना ज्यावेळेस तुम्ही समोर जाताय की मतासाठी तुम्ही आम्हाला निवडून द्या असं सांगताय, त्यावेळेस सभासदांच्या प्रतिक्रिया ह्या तुमच्या बाबतीत पॉझिटिव्ह येत असतील का निगेटिव्ह येत आहेत? म्हणजे नेमकं कशा पद्धतीनं सभासदांचं तुम्हाला का ते दहशतीखाली आहेत अजून सुद्धा, काय परिस्थिती काय इकडे?
आमच्या बाबत सभासदांच्या ज्या भूमिका आहेत त्या पॉझिटिव्ह आहेत. आम्ही जे मुद्दा मांडतोय सभासदापाशी की जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, आज त्यांनी ह्याच्यात भाग सुद्धा नाही घ्यायला पाहिजे. हा शेतकऱ्यांचा कारखाना आहे, सहकारी कारखाना आहे, त्यात त्यांनी भाग न घेता त्यांनी सगळे माझेच म्हणून येईल तो पॅनल माझा म्हणून त्यांनी समजायला पाहिजे होतं. कोणी असू द्या, कुठला पॅनल असू द्या, राष्ट्रवादीचा असू द्या, कुठला, आज शेतकरी आज माळेगाव कारखान्याचा सभासद आहे, ते सगळे एक लढत्यात येईल तो पॅनल माझा म्हणाय पाहिजे. पण ह्या राजकारणाचा एक अड्डा बनलाय सहकार क्षेत्र, हे त्यांना कधी मोडकळीस आणायचं हे त्यांचा मोठा हे आहे. त्यासाठी आम्ही शेतकरी ह्याच्या शेतकरी पॅनलच्या माध्यमातून, कष्टकरी शेतकरी पॅनलच्या माध्यमातून आम्ही सामोरे जातोय, सभासदाला सगळे विषय पटवून सांगतोय.
कष्टकरी शेतकरी पॅनल,
त्यासाठी आम्ही आज जवळजवळ 15 उमेदवार आहेत आमच्या पॅनलमध्ये.
15 उमेदवार आहेत तुमचे.
तर ते आम्ही सगळे सामोरे जातोय, आमच्या भूमिका मांडतोय. सर्वसामान्याला न्याय नाही इथं, गोरगरीब सभासदाला न्याय नाही. येतोय, अंगठा देतोय, निघून जातोय, असंच कारखान्यात चाललंय. हे
पूर्ण एकाधिकारशाही ही कारखान्यामध्ये चालली असाही तुमचा आरोप होता.
100%.
आणि येणाऱ्या काळामध्ये ह्या कष्टकरी शेतकरी पॅनलमध्ये जे तुमचे उमेदवार आहेत, जे 15 उमेदवार आहेत तुम्ही, त्यांच्या बाबतीत काय सांगाल की ते हे उमेदवार नेमके तुम्ही कशा पद्धतीने निवडले?
आम्ही जे हे 15 उमेदवार निवडल्यात ते कष्टकरी शेतकरी पॅनलला सर्वसामान्य सभासदांची आम्ही मुलं आहे आणि कष्ट करणारे शेतकरी आहोत आणि चांगले आमचे पदवीधर आहेत,
सुशिक्षित आहेत सगळे.
सुशिक्षित आहेत, चांगले IT engineer आहेत. त्यात सारखा आम्ही जगताबासारखा असेल, दशरथ राऊतासारखा अनुभवी आम्ही गोरगरीब शेतकऱ्याचीच मुलं आहोत आम्ही. असं काय मोठ्या हे जे मुलं नाही आणि कुठल्या पक्षाचं आम्हाला ही नाही, वरदहस्त नाही. जिथं आज दादांच्या पॅनलला आज कोट्यावधी रुपये देणारे ठेकेदाराची मुलं तिथं आज पॅनलमध्ये आहेत.
धनदांडगे आहेत सगळे.
हा, धनदांडगे आहेत. तसं आमच्या
तसं तुमच्याकडे कुठली सर्वसामान्य कुटुंबातले सगळे उमेदवार आहेत, त्यांच्याकडे कुठलंही आर्थिक पाठबळ नाहीये, फक्त विचाराची लढाई आपण लढताय आणि सर्वसामान्यांवरती जी गुलामगिरीची व्यवस्था म्हणजे जी दयनीय अवस्था झालेली आहे त्यांना एक न्याय मिळवून देण्यासाठी तुमचा हा पॅनल आहे.
हो. नाही. हा, बस. हा.
अतिशय महत्वाची भूमिका तुम्ही या ठिकाणी मांडलेली आहे. आपल्या प्रगती चळवळ युट्यूब चॅनलमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं तुम्ही इथे स्थानिक प्रश्न जे आहेत, माळेगाव सहकारी साखर कारखान्याची जी परिस्थिती तुम्ही गंभीर झालेली मांडली त्याबद्दल मी तुमचे अतिशय कौतुक करतो.
धन्यवाद.
आणि सगळ्यात महत्वाचं की आपल्या प्रगती चळवळ या युट्यूब चॅनलशी आपण बोललात त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आहे.
धन्यवाद, धन्यवाद.